सज्जन हो, नमस्कार. श्रीरामाचं गुणावलोकन किती करावं तेवढं थोडंच आहे. वस्तुतः प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या संपूर्ण कार्यकालात चमत्कार असे केले नाहीत आणि ते म्हणतायत की मी मानुष रूपातच आहे, मी कुठल्याही आत्ता देवरूपात नाहीये असं ते सांगतायत. पण तरीसुद्धा तो षोडश कलांनी युक्त असा प्रभू रामचंद्रांचा अवतार आणि त्यांच्याकडून घडलेले सगळे जे पराक्रम आहेत ते, याचा जर विचार केला तर त्यांनी माझ्या प्रत्येक अवयवाच्या ठिकाणी येऊन बसणं अत्यावश्यकच आहे असंच वाटलं. <clears throat> रामरक्षेमध्ये इतक्या चपखलपणे प्रत्येक अवयवाच्या ठिकाणी हे रामरूपाचं दर्शन घडवलेलं आहे. बुध कौशिक या ऋषींनी ही किमया केलेली आहे. मागल्या भागात आपण पाहिलं मध्यम पातु खरध्वंसी, आणि आजच्या भागामध्ये पाहूया नाभिम जांबवदाश्रयः. माझ्या नाभीच्या ठिकाणी जांबवानाला ज्यांनी आश्रय दिला असा प्रभू रामचंद्र माझ्या नाभीच्या ठिकाणी येऊन थांबू दे. का हो, काय वैशिष्ट्य आहे या जांबवानाचं? सज्जन हो, लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे हनुमान प्रभू हे चिरंजीव आहे, परशुराम हे चिरंजीव आहे, बिभीषण हा चिरंजीव आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च बिभीषणः कृपः परशुरामस्य सप्तैते चिरजीविनः. हे बरोबर आहे, पण असाच चिरंजीव म्हणावा असा नाही, पण त्याहीपेक्षा ज्याचं लांब आयुष्य आहे असा जर कोणी असेल तर तो जांबवान आहे. हा जांबवान तुमच्या समुद्रमंथनाच्या वेळी, त्याही वेळी तो उपस्थित होता. म्हणजे बलिराजाचा काळ आहे, त्यावेळीही तो उपस्थित होता. प्रभू रामचंद्रांच्याही वेळेला जांबवान अस्वलय हा होता आणि भगवान गोपालकृष्णांच्याही वेळेला जांबवान होता, कारण त्याचीच मुलगी जांबवती ही भगवान गोपालकृष्णांच्या अष्ट नायिकांपैकी एक आहे. जांबवान हा अत्यंत बलवान आहे आणि अतिशय बुद्धिमान आहे. ज्या वेळेला सीता शोधासाठी ही सगळी मंडळी येऊन थांबली आहेत समुद्रकाठी, आणि आता हा समुद्र उल्लंघन कसा करायचा असा विचार प्रत्येकाच्या मनात घोळत असताना प्रत्येकाला विचारतायत. अंगदाला विचारलं, काय रे बाबा तू जाशील का? म्हणलं मी जाईन, पण परत कसा येईन माहिती नाही. प्रत्येकाला त्यांनी विचारून बघितलं आणि सगळे विषण्ण अवस्थेत बसलेत. आणि हनुमान एका बाजूला असे काय म्हणू निराश होऊन बसले. काय करायचं आता, मी रामाला तोंड कसं दाखवू? पण त्यावेळेला अचानक जांबवानाला सुचलेलं आहे की अरे या हनुमंताला एक शाप आहे, त्याला त्याच्यातून बाहेर काढला की झालं. थोडक्यात जांबवान हा अतिशय बुद्धिमान आहे आणि त्याची स्मरणशक्ती खूप आहे, तल्लख आहे. आज आम्हाला स्मरणशक्तीची फार जरुरी आहे, कारण आम्ही दिवसेदिवस या वेगवेगळ्या वापरांमुळे स्मरणशक्तीच घालवून बसलेले आहोत. जरा विचार करून बघा, घरात साधा फोन ज्यावेळी होता त्यावेळी सहज 50 एक नंबर पाठ होते, पण आज मोबाईल आल्यानंतर पत्नीचा सुद्धा नंबर लक्षात नाही आहे, मुलांचा सुद्धा नंबर लक्षात नाही आहे. आमची स्मरणशक्ती कमी कमी होत जाते वेगवेगळी उपकरणं वापरण्यामुळे.
विषयांतर होत आहे, पण थोडक्यात ज्याची स्मरणशक्ती खूप आहे असा जांबवान माझ्या नाभीच्या ठिकाणी येऊन थांबू दे, कारण तिथं चिरंजीवित्व आहे. जरा विचार करा, अरे गर्भात असताना अन्न कुठून मिळत होतं? या नाभीतूनच मिळत होतं ना. पुरुषसूक्तात म्हणले नाभ्या आसीत अंतरिक्षम, त्या नाभीमध्ये संपूर्ण अंतरिक्ष साठवलेलं आहे. आणि अंतरिक्षाचा विशेष गुण, त्याची जी तन्मात्रा आहे तो म्हणजे शब्द आहे. शब्दाची उत्पत्ती ही नाभीतून होत असते. म्हणून माझ्या ज्या चार वाणी आहेत, वैखरी आहे, मध्यमा आहे, पश्यंती आहे आणि परावाणी आहे, ही परावाणी नाभीत आहे. या नाभीच्या द्वारा, या परावाणीच्या द्वारा मी माझ्या अंतरंगामध्ये, माझ्या आत्म्यापर्यंत पोचणार आहे. आज मी जे नाव घेतोय ते वैखरीनी घेतोय, मध्यमेनी घेतोय, पश्यंतीनी घेतोय, पण ज्या वेळेला मी परावाणीचा उपयोग करीन, म्हणून माऊलीनी म्हणले ना, परेहुनी परते घर, तेथे राहू निरंतर, सर्व सत्ता आली हाता. म्हणजे ज्या वेळेला परेहुनी पर असं जे ठिकाण आहे या नाभीमध्ये, आणि तिथे ज्या प्रभू रामचंद्रांनी जांबवानाला आश्रय दिलाय असा राम, म्हणजे एकटा राम येणार नाही, त्याच्याबरोबर जांबवान पण येणार आहे, असा राम माझ्या नाभीच्या ठिकाणी येऊन बसू दे. अस्वलाच्या अंगात भयंकर शक्ती असते, प्रचंड ताकद असते. त्या डिस्कव्हरीवर दाखवतात बघा, त्या याच्यामधले आर्टिक भागामधले अस्वलं दाखवतात. अरे काय ताकद असते त्याची, प्रचंड ताकद त्याच्यामध्ये असते. तो वाघाला सिंहाला सुद्धा आडवं करून टाकेल, असं सामर्थ्य त्या याच्यामध्ये असतं, अस्वलामध्ये. पोलर बेअर म्हणतात बघा.
तर एकूण अस्वल म्हणून विचार करूया आपण. असा जो जांबवान आहे तो माझ्या नाभीच्या ठिकाणी येऊ दे, माझ्या नाभीचंही रक्षण करू दे आणि अंतरिक्षातले सगळे गुण माझ्या नाभीच्या द्वारा माझ्या या संपूर्ण शरीरभर प्रसृत होऊ देत. अस्वलाच्या अंगावर जेवढे केस असतात ना रामा, तुझे तेवढे गुण माझ्या संपूर्ण शरीरामध्ये व्याप्त होऊ देत, एवढीच मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा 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 सांगतो, नाभिम जांबवदाश्रयः. आपल्याला जर खूप उत्तम स्मरणशक्ती हवी असेल, खूप मोठं विद्याधन प्राप्त करायचं असेल आणि प्राप्त केलेलं धन साठवून ठेवायचं असेल तर एवढंच म्हणा, विद्यार्थी जन हो तुम्हीही म्हणा, नाभिम जांबवदाश्रयः, नाभिम जांबवदाश्रयः. माझ्या नाभीच्या ठिकाणी हे रामा तू त्या रूपात येऊन थांब. सज्जन हो, धन्यवाद. पुढच्या भागात पाहूया सुग्रीवेश कटी पातू. पुढच्या भागात पाहूया.